नमस्कार आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय केळीपासून मिल्कशेक किंवा सरबत म्हणू शकता तुम्ही, तर तोच आपण बनवणार आहे. तर सध्या उन्हाळा चालू आहे, तर काहीतरी वेगळ्या पद्धतीचं थंडगार पोटात गेलंच पाहिजे, तर तेच आपण बनवणार आहे. चला तर कशा पद्धतीने बनायचं, काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया.
चला तर मिल्कशेक बनवण्यासाठी सर्व तयारी करून घेतली. जास्त काही तयारी लागत नाही किंवा झटपट होणारे मिल्कशेक आहे, तर बघू शकता. तर इथं घेतले आपण इथं थंड दूध, दोन केळी आणि सात ते आठ काजू घेतले आपण आणि एक चमचा भरून साखर घेतली. चला तर लगेच आपण इथे केळी सोलून घेऊ. तर मस्त अशी आपण आता केळी स्वच्छ सोलून घेणार आहे आणि याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे. तर बघू शकता. तर तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर तुम्ही जास्त याच्यापेक्षा प्रमाण घ्या. मी एकच ग्लास बनवणार आहे, तर मी एवढंसं प्रमाण घेतलं, एवढंसं प्रमाण पुरे होतं. तर बघू शकता. तर एक छोटा चमचा मी साखर घेतली. साखर तुम्हाला घालायची नसेल तर स्किप केली तरी चालेल. तर बघू शकता मस्त असे आपण छोटे छोटे काप करून घेतले. लगेचच मिक्सरचं भांडं घेऊ आणि त्याच्यामध्ये बाकीचे सुद्धा साहित्य सगळं घालून घेऊ. तर आपण इथं सात ते आठ इथं काजू घेतले, ते सुद्धा घालून घेऊ. एक चमचा साखर, ते इथे केळीचे छोटे काप करून घेतले, ते सुद्धा घालून घ्यायचे. तर बघू शकता. तर इथं दूध घालून घ्यायचं. तर मी इथं थंड दूध घालून घेतलं. तुम्ही ह्याच वेळेस इथं बर्फाचे तुकडे घातले तरी चालेल. तर बघू शकता मी अजिबात बर्फ घालणार नाही आणि छान असं मिक्सरला आपण फिरवून घेतलं. तर याच्यावरून तुम्हाला थंड लागत असलं तर तुम्ही बर्फ जरूर घाला. तर बघू शकता. तर मी थंड दुधाचा केला, त्याच्यामुळे मी बर्फाचा अजिबात वापर केला नाही. आणि आपला मिल्कशेक झटपट असा रेडी झाला. तर लगेचच ग्लासमध्ये ओतून घेऊ. तर बघू शकता. तर चला तर आपण थोडंसं सजावटीसाठी आपण इथं पिस्त्याचे काप करून घेतले छोटे छोटे, ते टाकून घेतले आणि मिल्कशेक आपला बघू शकता घरच्या घरीच थोड्याशा साहित्यामध्ये रेडी झाला. तर नक्की बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.